जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार ऑनलाईन भिंगरी जुगार कारवाईच्या कक्षेत येतो. शहरात प्रमुख ठिकाणीच हे ऑनलाईन भिंगरी जुगार अड्डे सुरू आहेत. दिवसाला लाखो रुपयांची उलाढाल येथे होते. सर्वसामान्य कुटुंबातील तरुणांना नादी लावण्याचे काम या जुगार अड्ड्यावर केले जात आहे. अनेक ठिकाणी बिंदास दुकान टाकून हे धंदे चालवले जात आहे. पोलीस प्रशासन यावर काय कारवाई करेल का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. शहाबाज दिवकर, janshakti, Kasara.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.